भवती भारत अभ्युत्तानाम धर्मस तदात्मानं सृजाम परित्राणाय साधूना विनाशाय दुष्कृता धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे संभवाुगे युगे, युगे संभवा युगे, युगे. जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येईल जेव्हा जेव्हा धर्म वाढेल तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी दुष्टांच्या संवादासाठी धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगान युगे जन्म घेईन अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली एक दोन वर्ष साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युग पुरुषाने जन्म घेतला याच युग पुरुषाच्या पराक्रमाची सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी गाथा आपल्यासमोर सादर करीत आहे करत एक दुष्ट काल यवनाची वक्रदृष्टी महाराष्ट्रावर महाराष्ट्र परकीय स्वाऱ्यांच्या काचे खाली परटला जातो अपहरण अपमान जुलूम जबरदस्ती अन्याय अत्याचार मंदिरांची तोडफोड स्त्रियांची दरधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातला चंदकार मनात घर करून बसतो अशा वेळी साधू संत लहान थोर लेकी बाई अवघा महाराष्ट्र देवाला गाराणा घालतो अरे जेजुरीच्या खंडोबा पंढरपूरच्या खंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड दारुगड आई दारुगड <laughs> how <laughs> शेवटी देवानं कारण ऐकलं शाली वंशके पंधराशे एकावन शुक्ल नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन वद्य तृती गेला शुभ लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रह मंडलातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या समज छत्रपती शिवरायांचा शिवनेरी वर जन्म झाला बालवयापासूनच शिबांना मासाहेब जिजाऊंनी रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात ज्यामधून धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक शिवबांना समजू लागला तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी शहाजी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमले जसे की दादोजी कोंडेव बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत सामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले तुछ अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी करु निवार गी बाबर दे भूमिस आहुती करु निवार गरी बाबर दे भूमिस आहुती तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सार नेतृत्व कधीच साम्राज्य उभे करू शकत नाही त्यासाठी तशी कर्तबगार माणसे निष्ठावन मावळे घडवावे लागतात शिवरायांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पाळखायला सुरुवात केली तानाजी मालुसुरे सूर्याजी मालुसुरे यसाजी कंक सूर्याजी काकडे बाजी झाले आणि अशा अनेक सवंगड्यासमोर शिवबांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची आम्ही मराठे आम्ही यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी हिंद स्वराज्य स्थापन करीत आहोत राष्ट्रभावने संघटन करून राष्ट्रभावने संघटन करून देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी स्वराज्य स्थापन करीत आहोत स्वराज्य स्थापन करीत आहोत यात तू आभास यश द्यावे यात तू आभास यश द्यावे हे राज्य व्हावे हे राज्य व्हावे तर श्रींची इच्छा ही तर श्रींची इच्छा रायरेश्वरासमोर शपथ घेतली आणि स्वराज्याची गौडदौड सुरू झाली तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण मानवे पुढे मुरुंग देवाचा डोंगर कुवारी गड सुबान मंगल कोंढाळा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान মহারা শিবজি মহারাজ কীর্তি বেভাম হারাজান কীর্ বেভাম फुटला भाल्या भाल्या घाम याला कोण घालील दरबारी पुस्ती बेगम बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर काजर या तिच्या अंगार दरबार झाला गपगार कुणी घेईना पुढाकार साऱ्यांनीच मानली हार इतक्यात अचानक एक सरदार उठला बोलला हम लाएंगे शिवाजी को हम ध्यान विडा उचलला नवते अफजल खाने नवतेस अफजल खाने जीता जागता जनू सहिताने ने कन बोलना छाती ठोकून शिव बोला ताकतो चिरड ना ला जा ला जा आता शिवबाच काही खरं नाही इकडं निजाम मोगल मोघल इंग्रज जो तो हेच बोलू लागला महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठंतरी आज्ञात स्थळी निघून जा काय म्हणालात रायबा मासाहेब आम्हाला आमच्या जीवाची परवा नाही राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु ध्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामाने अशा वाघिणी आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजय टीला लावूनच परत भागिनीचा शनीमान कसा ठेचावा भेटीचा सा धाडला सांगावा अनाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार श्यामयाना उभारला होता अना अशा या श्यामयाना खान डवलं पटू नवलं पटूल्या सय्यद बांडा त्याच्या संगतीला सय्य बांडा त्याच्या संगतीला शिवबाच्या संगती, संगती, संगती महाला राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा <laughs> आओ आओ शिवाजी आओ हमारे गले लग जाओ खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला खान म्हण्याला खरद मान म्हण्याला कटारीचा वार त्यानं केला <stimulus> के कटरीचा वार त्यानं केला खर खर आवाज झाला खर खर आवाज झाला चिलखत होतय अंगारा चिलखवतय अंगाला खानाचा वार फुका गेला खाण यडपडला इतक्यात महाराजानं पोटा मंदी पिचवा ठेकेला पोटा मंदी पिचवा ठेकेला वाघे न ठाकसा महाराज केला युक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते महाराजांनी शिवा काशी यांना बोलवून घेतलं आणि विचारलं शिवा आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातो आणि शिवा वही महाराज साधू की आई मग काय भेट काय रात्रीच्या पहिला भाजी ओली भाली धरती रात अंधारी माऊर चालती दुसरा काल शीत शिवा का शीत मूर्खन प्राप्त चालला शिवा हसला आणि म्हणाला अरे जन्माला जरी शिवा काशी म्हणून आला असलो तरी मरता शिवाजी महाराज हे तलवार चालल्या गेली आणि शिवा संपला गेला भाजीला गजापूरची खिंड काढली आणि भाजी म्हणतायत राज आता हे करू नका तुम्ही निम्मी ठोज घेऊन गडावरती रवा राहा आणि खिंडीत राहून शत्रूंना आढळून धरतो राजे म्हणतायत नाही भाजी शिवाची बाजी लावून आपण खूप आलोय आता जे होईल ते मिळून करू आणि राजे म्हणता येत नाही लाखील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला काय काय भलावू बाजी खिंडी तेथील रयतेला सुरक्षा हवी आहे आणि त्यांच्या सुरक्षेसाठी कोंडाण्यासारखे बळकट किल्ले आपल्याला घ्यायलाच हवे शिवपाय राज्य परीस मोठं मंगल कार्य कंच आम्ही असताना राज चौथा कोंडाण्यावर जाणार आगी तुडी घालणार वाघाच्या तोंडी मात देणार आव मा आम चौपिक काय वटांवर या मुठमुठ मिशा कशाला या पराती एवढ्याला छात्या कशाला हे गलावानी आणि दंड कशाला मजबूत मनगट कशाला कशाला मिशांना पीळ भरायचे नाही ते कोंढाणा घेतल्या बिगर माझ्या घरातलं मंगल कार्य होणार नाही कोंडाण्याचं पान मीच उचलणार राज आधी लगीन कोंढाण्याचं मंग राय बा सारख्या मोगलांच्या गुलामांना हे कधीच समजायचं नाही का काजी राजांचं भागव्याचं रक्षण करा आम्ही मराठे छातीचा कोट करून वाह तुमचं बंगळ हा सौराज्य पातूर पोचस्तवरून टाकवा साडेतीनशे वर्षाच्या काळ रात्री नंतर अरुण झाला भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला हिंद वि स्वराज्य स्थापन करणारा यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्य अभिषेकासाठी सज्ज झाला